बीडमधून गेलेल्या नॅशनल हायवेचे सर्व्हिस रोड आणि उड्डाण पूल हे माझ्या प्रयत्नातून मंजूर झाले आहेत अशी माहिती बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी दिली आहे ते आज बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी बारा वाजता शासकीय विश्रामगृह बीड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते यावेळी ते म्हणाले की बीडमधून जाणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग नऊ वर्षापूर्वी झाला आहे या महामार्गावर बीड शहराच्या बाजूने बारा किलोमीटरचा बायपास केला आहे परंतु शहरात प्रवेश होणाऱ्या दोन्ही ठिकाणी उड्डाणपूल आवश्यक असताना या ठिकाणावर उड्डाणपूल नाही तसेच परळी रोड नाथापूर रोड इमामपूर रोड या ठिकाणी स्लीप सर्व्हिस रोडही करण्यात आलेले नाहीत याबाबत अनेक वेळा अधिवेशनात तसेच अनेक वेळा शासन पातळीवर मागणी केली होती या प्रयत्नांना मोठे यश मिळाले असून येत्या वार वार्षिक अर्थसंकल्पात बीड बायपासला सर्व्हिस रोड व उड्डाणपूल मंजूर करून देणार असल्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने शपथपत्र दिले आहे अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमदार संदीप क्षीरसागर यांनी दिली नॅशनल हायवेच्या संदर्भातला स्लीप आणि सर्व्हिस रोड जो आहे त्या संदर्भात कुणीतरी महाशया पाठपुरावा करतात पेपरमध्ये बातमी आली मी स्वतः म्हणत नाही पण ते महाशयांना अजून माहितच नाही ते रोड मंजूर झालेले म्हणजे आधी थोडीशी माहिती घेऊन खरं तर मला असं वाटतं तुमच्या ओळखी कुठं तरी वरती वरिष्ठ लोकांची किंवा मंत्र्यांची असतील पण ते काम कोणत्या प्रोसिजरला आहे किंवा नाही है? हे बघून खरं तर निवेदन मला असं वाटतं दिलं पाहिजे जे नॅशनल हायवेचं सर्विस रोड आणि स्लीप रोड जो आहे तो त्याचं म्हणजे तीन ठिकाणी आहेत इमामपूर रोडवरती जे आहे ते, ते एम डी आर आहे परली रोड नॅशनल हायवे जो आहे तो नॅशनल हायवेमध्ये परळी रोड जातो ना आपला तो आपल्याला सगळं फिरून यावं लागतं तर तो नॅशनल हायवेवरती नाथापूर रोड जो आहे म्हणजे आपण बीडच्या तिकडे जात असताना तो स्टेट हायवेमध्ये आहे तर दोन हजार अठरामध्ये नाथापूर आणि परळी रोड स्लीप आणि सर्व्हिस रोडचं हा मंजूर झालेला आहे म्हणजे त्याचे कागदपत्र सुद्धा आहे त्या संदर्भातला आमदार म्हणून जे पाठपुरावा आम्ही केला पत्र केले ते सुद्धा त्या कॉपीज मी आपल्याकडे देतो त्याच्यामध्ये एक भाग जो राहिला होता तो इमामपूर रोड होता तो एम डीआर मधून होता आणि मुळे या रोडच्या संदर्भात जसं पुरवठ्याच्या योजनामध्ये आम्ही कोर्टात गेलो होतो या संदर्भात एक रोड राहिला आहे आणि ते जंक्शन आपण तुम्ही बघा की दोन्ही ठिकाणी आपण जेव्हा नॅशनल म्हणजे हायवेला आपण औरंगाबाद रोडला आपण बीड शहरामधून जातो तिथं खूप ॲक्सिडेंट होतात सगळ्या लोकांचं म्हणणं आहे तिथं जंक्शन झालं पाहिजे फ्लायओव्हर झालं पाहिजे तर इथं सर्व्हिस अँड स्लीप रोडसोबत जंक्शनसाठी सुद्धा आम्ही कोर्टामध्ये तिथं आम्ही गेलो होतो दोन हजार एकोणीसमध्ये तेव्हा सुद्धा कोर्टाने नॅशनल हायवेला पत्र काढल्यानंतर त्यांनी तिथं ॲफिडेविट फाईल केलं आहे ती पत्राची कोर्टाची कॉपी माझ्याकडे आहे त्या ती तुमच्याकडे सुद्धा दिलेली आहे त्या कॉपीप्रमाणे पुढच्या बजेटमध्ये या पुढच्या आर्थिक इयरमध्ये राहिलेला इमामपूर रोड स्लीप आणि सर्व्हिस रोडचा सा पण समावेश ते करणार आहेत आणि जो फ्लायओव्हरचा विषय आहे तो सुद्धा ते करणार सांगण्याचा हेतू एवढाच की लोकांनी निवडून निघाल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्यांच्या कालावधीमध्ये हो जो काय पाठपुरावा केला हो आणि जिथं जिथं शासनाकडून जिथं अडचण आली तिथं त्या संदर्भातला पाठपुरावा हो। कोर्टात केला आणि तिथंसुद्धा आपल्याला यश आलेलं आहे